लागणारे साहित्य: एक वाटी मूग कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहे 2 शिट्ट्या देऊन, 2 बारीक चिरलेले कांदे, एक मोठा चिरलेला टोमॅटो, खोबरं आणि जिऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, हिंग, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि आपल्याला लागणारा नेहमीचाच मसाल्याचा डब्बा. चला तर मग आपण आता भाजीला करायला सुरुवात करूया. आज ही भाजी मी डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहे. 2 ते 3 चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर पहिल्यांदा आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली पाहिजे. जिरे जिरे पण छान फुलले पाहिजे. हिंग घालून घेणार आहोत. हिंग घालून घेतल्यानंतर आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता घालायचा आहे. गॅस थोडासा बारीक केलाय मी. लसूणचा थोडासा कलर चेंज झाला की आपण आता कांदे घालून घेणार आहोत. कांदे पण 1-2 मिनिटं परतून घ्यावे. कांदा छान परतून घेतल्यानंतर आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो थोडासा परतून घेतल्यानंतर त्यात आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो छान मऊ शिजतो लवकर. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊया आपण. फोडणीचा वास खूप छान येतो ह्याच्यात. कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यावा सोनेरी कलर येईपर्यंत. टोमॅटो एकदम मऊ झाला पाहिजे.
आता आपण सगळे कोरडे मसाले घालून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, एक मोठा चमचा धने पावडर, जिरे पावडर हे घालून छान आपण आता मिक्स करून घेणार आहोत. कांदा लसूण मसाला 1 चमचा आपण घालून घेणार आहोत. हा घरी केलेलाच कांदा लसूण मसाला आहे. मसाले टाकून झाल्यानंतर आपण आता हे वाफून घेतलेले मूग घालून घेणार आहोत. घरी केलेल्या मसाल्यांचा वास इतका सुंदर येत आहे. मूग घातल्यानंतर एकजीव करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. कलर सुंदर आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये खोबरं आणि जिऱ्याचं जे वाटण करून ठेवलं होतं ते घालून घेणार आहोत. मोठे 2 चमचे. यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. यामध्ये गरम पाणी घालून म्हणजे छान भाजीला तर्री छान येते. आपल्याला जेवढी पातळ भाजी पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण पाणी घालून घ्यावे. थोडीशी कोथिंबीर वरून. गरम पाणी घातल्यानंतर भाजीला बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. चवीपुरते थोडंसं गूळ आवडत असल्यावर घाला तुम्ही, पण छान चवी भाजीला टेस्ट छान येते. भाजीला उकळी यायला लागली की आपण कुकरचं झाकण लावून त्याला 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर आता मी कुकरचं झाकण उघडत आहे. बघूया आपली भाजी कशी झाली आहे तयार. वाव, तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तर्री आलेली आहे. खूप सुंदर. एकदा माझ्या पद्धतीने एकदा भाजी तुम्ही करून बघा. आता आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे.